walmik karad परळीचे अण्णा ते खंडणी प्रकरणातील आरोपी, काय आहे संपूर्ण जीवन प्रवास? walmik karad सगळी जन्मकुंडली एकाच व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. ज्यांच्याशिवाय dhananjay mundeचं पानही हलत नाही ते walmik karad या शब्दात राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री आणि भाजपा नेत्या पंकजा मुंडे हे walmik karad आणि dhananjay mundeचं नाव घेतात. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेला आलेले walmik karad आणि महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री dhananjay munde यांच्यातील जबळी पंकजा मुंडेंच्या या सगळ्या विधानावरनं स्पष्ट होते. भाजपाचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, त्यांच्याच पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील अशा अनेक नेत्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात कधी आका म्हणून तर कधी थेट नाव घेऊन walmik karad याच्या अटकेची मागणी केली आहे. नऊ डिसेंबर रोजी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर दोन दिवसांनी walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या विरोधात दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गुन्हा सुद्धा दाखल झाला. मसाजोग येथे पवनचक्की प्रकल्प उभारणाऱ्या आवदा एनर्जी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली आहे. त्याआधी सहा डिसेंबर रोजी याच आवदा एनर्जीच्या आवारात सरपंच संतोष देशमुख आणि त्यांच्या हत्येचा असलेल्यांमध्ये वाद सुद्धा झाला होता. या वादातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि असा आरोप सुरेश धस यांनी लावला. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाचा सतत पाठपुरावा केला आहे. एकतीस डिसेंबर रोजी walmik karad यांनी सीआयडी विभागाच्या पुण्यातील कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याआधी त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून त्यामध्ये राजकीय हेतून आरोप केले जात असल्याचं सुद्धा म्हटलं आहे. मात्र हे सगळं वादंग पेटलं असलं तरी सुद्धा कोण आहे walmik karad, walmik karad हिस्ट्री काय आहे, walmik karad आजपर्यंतची सगळी जन्म कुंडली नेमकी काय आहे? तर walmik karad हे dhananjay munde यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत, यात तिळ मात्र शंका नाही. dhananjay munde यांचे काका गोपीनाथ मुंडे यांना सोडून स्वतंत्रपणे राजकारणाची सुरुवात केल्यापासून walmik karad हा dhananjay munde यांच्या सोबतच आहे. walmik karad यांच्याबाबत बोलताना पत्रकार सुकेशनी नाईकवाडे म्हणाल्या की परळी तालुक्यात dhananjay munde म्हणजे walmik karad आणि walmik karad म्हणजेच dhananjay munde असं समीकरण असलं तरी walmik karad यांची सुरुवात मात्र गोपीनाथ मुंडे यांच्या सोबत काम करूनच झाली. परळी वैजनाथ शहरापासून दहा किलोमीटरवर असणाऱ्या पांगरी या गावात एकोणतीस जानेवारी एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी walmik karad जन्म झाला. घरची परिस्थिती बेताची असल्यानं अगदी कमी वयात त्यानं पैसे कमवायला सुरुवात केली. ज्या गावात walmik karad जन्म झाला आता तेच गाव गोपीनाथगड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. प्राथमिक शिक्षण पांगरी आणि गाढे पिंपळगाव या गावामध्ये घेतल्यानंतर walmik karad महाविद्यालयात शिकायला परळीला गेला. परळी आल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात walmik karad आला. गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीचा तो काळ होता. त्यावेळी परळीच्या परमार कॉलनीत गोपीनाथ मुंडे भाड्याच्या घरात राहत होते. गोपीनाथ मुंडेंचे मित्र फुलचंद कराड यांनी walmik karad यांना मुंडेंच्या घरात कामासाठी आणलं. तेव्हापासून walmik karad गोपीनाथ मुंडेंच्या घरातली सगळी कामं करू लागला.
त्यानंतर walmik karad यांच्या संबंधी परळीमध्ये फारसं काही बोललं जात नाही. अनेक पत्रकार नाव न सांगण्याच्या अटीवरनं माहिती देतात. एवढंच काय तर सीआयडीकडे आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी सुद्धा त्यांच्याबाबत बोलताना नो कमेंट्स असं म्हटलंय. एकोणावीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णवच्या दरम्यान जवाहर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचा किस्सा मात्र पत्रकार आवर्जून सांगतात. दैनिक सकाळचे वरिष्ठ पत्रकार दत्ता देशमुख सांगतात की त्या वर्षी निवडणुकीत गोपीनाथ मुंडे विरुद्ध टी पी मुंडे यांच्या पॅनलचा थेट सामना होता आणि निवडणुकीच्या निकालात गोपीनाथ मुंडे यांचे सात उमेदवार निवडून आले तर टी पी मुंडे यांचे तेवीस उमेदवार निवडून आले. त्यामध्ये अध्यक्ष टी पी मुंडेंचा होणार हे स्पष्ट होते. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्याची सर्वसाधारण सभा सुरू झाली आणि त्यात तुंबळ हाणामाऱ्या सुरू झाल्या. तेव्हा गोपीनाथ रावांच्या बाजूने असणाऱ्या walmik karad यांच्या मांडीत तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या पिस्तुलीतून निघालेली गोळी घुसली. याच घटनेनंतर walmik karad यांच्यावर गोपीनाथ मुंडेंचा विश्वास बसला आणि ते अधिकाधिक मुंडे कुटुंबियांच्या जवळ गेले. पंडित अण्णा मुंडे यांच्यामुळे निवडणुकीच्या राजकारणात वाल्मिक कराडचा प्रवेश झाल्याचं पाहायला मिळतं. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करण्यापासून सुरुवात झालेला walmik karad यांनी हळूहळू स्वतःचा जम बसवायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडेंचे मोठे भाऊ पंडित अण्णा मुंडे आणि dhananjay munde यांच्याशी त्यानं जवळीक साधायला सुरुवात केली. पुढे दोन हजार एक साली परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत यांचा विरोध असतानाही पंडित अण्णा मुंडे यांनी walmik karad यांना तिकीट दिलं. त्यावेळी walmik karad पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर walmik karad नगर परिषदेचे उपाध्यक्ष झाले. काही काळ परळीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकीकडे walmik karad आणि dhananjay munde यांची जवळीक वाढत गेली तर दुसरीकडे dhananjay munde आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध दुरावत गेले. एका बाजूला राजकारण तर दुसऱ्या बाजूला अर्थकारण. शाळेत असताना walmik karad परळीतून व्ही सी आर भाड्यानं आणून नथरा इंजेगाव अगदी गावाच्या जत्रेत तिकीट घेऊन सिनेमा दाखवत. यात्रेत सिनेमा दाखवणारे walmik karad आज जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड आणि काही खाजगी कंपन्यांमध्ये संचालक आहेत. या दोन्ही कंपन्या dhananjay munde यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर आहेत. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये परळीच्या छत्रपती शिवाजी चौकात walmik karad यांनी भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन केलं. याच काळात शहरात असणाऱ्या औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामांची कंत्राट देखील त्याला मिळायला लागली. walmik karad त्याच्याबाबत बोलताना सुकेशनी नाईकवाडे सांगतात की गोपीनाथ मुंडे यांच्या सभांचे नियोजन walmik karad यांच्याकडे असायचं. एखाद्या इव्हेंट मॅनेजरला लाजवेल असं नियोजन वाल्मिक कराडचे भगवान बाबा गणेश मंडळाच्या माध्यमातून ते सुरुवातीला क्रिकेट स्पर्धा, नंतर सामुदायिक विवाह सोहळा करू लागले. परळी औष्णिक विद्युत प्रकल्पात येणारा कोळसा जवळच्या रेल्वे स्थानकावरून आणावा लागायचा. या कोळसा वाहतुकीची कंत्राट देखील दिली जायची. याबाबत बोलताना बीडचे माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांनी एका मुलाखतीत सांगितलं की रेल्वे स्टेशन पासून परळी औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा आणण्याचं कंत्राट निघायची. कोळशाची वाहतूक करण्याचा मोठा धंदा होता. तिथं बऱ्याच वाहतूक झालेल्या मालापेक्षा जास्त मालाची नोंद करण्यासाठी मागणी अधिकाऱ्यांकडे केली जायची. त्यातूनच एका अधिकाऱ्यानं माझ्याकडे बंदुकीचा परवाना मागितला होता. याच औष्णिक विद्युत केंद्रात निघणाऱ्या राखेचा अवैध व्यापार केल्याचे आरोप आमदार सुरेश धसांनी केले. परळी आणि परिसरात हजारो वीटभट्ट्या आहेत. या वीटभट्ट्यांना लागणारी राख आणि औष्णिक विद्युत केंद्रातून येते. ही राख उचलण्याचं काम देखील वेगवेगळ्या लोकांकडून या भागात करण्यात येतं. सुरेश धस यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा कुठलाही हिशोब नसतो. परळीतून रोज सुमारे तीनशे टिप्पर म्हणजे मोठ्या ट्रक भरून राख वाहून नेली जाते. यामुळे इथल्या नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. या प्रत्येक ट्रक मागे काही ठराविक लोकांना पैसे दिले जातात. उत्तम इव्हेंट मॅनेजमेंट. सुरेश धस यांनी या प्रकरणात माध्यमांसोबत दिलेल्या प्रतिक्रियेत परळीचा इव्हेंट मॅनेजमेंटचा उल्लेख केला आहे. या वक्तव्यात त्यांनी अभिनेत्रींचं नाव घेतलं, त्यामुळे वाद सुद्धा निर्माण झाला होता. त्यामुळे नंतर सुरेश धस यांनी या वक्तव्याबाबत दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. मात्र परळीत होणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमांचं कौतुक स्वतः राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे सरकारमधील उपमुख्यमंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदेसह अनेक राजकारण्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. दैनिक बीड संकेतचे संपादक नरेंद्र काकरिया यांनी मागच्या तीस वर्षापासून परळीतील राजकीय घटनांचं वार्तांकन केलं आहे. walmik karad त्याच्याबाबत बोलताना ते सांगतात की स्वतः पालकमंत्र्यांच्या अतिशय जवळचे असल्यानं walmik karad यांनी अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली आहे. dhananjay munde यांचे वडील पंडित अण्णा मुंडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना walmik karad त्यांच्या स्वाही सहाय्यकाप्रमाणेच काम करायचे. walmik karad त्यांच्या कामाबाबत बोलताना कांकरिया म्हणाले की अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या बीड जिल्ह्यातील संदेश यात्रेची धुरा dhananjay मुंडेंकडे होती आणि तेव्हा त्याचं नियोजन walmik karad यानंच केलं होतं. परळी वैजनाथ येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेत शरद पवार म्हणाले की गेल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत मी इतकी नियोजनबद्ध अफाट सभा बघितली नाही. यासाठी dhananjay munde अभिनंदनास पात्र आहेत. दरम्यान एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील परळीत आयोजित करण्यात आलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमात हजेरी लावली आहे. एवढंच काय तर dhananjay munde भाजपामध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा देखील walmik karad यांनी स्थापन केली होती. याबाबत बोलताना दत्ता देशमुख सांगतात की सुरुवातीला परळी मतदारसंघात काम करणाऱ्या walmik karad याने dhananjay munde पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हाभर ओळख निर्माण केली. तत्कालीन नगराध्यक्ष सोमनाथ हलगे यांना सक्तीवर रजेवर पाठवून ते परळीचे नगराध्यक्ष देखील झाले होते. walmik karad यांना जिल्हा नियोजन समितीवर विशेष सदस्य, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष, परळी नगरपालिकेचे गटनेते अशी पदही भूषवल्याचं पाहायला मिळतंय. थोडक्यात काय तर गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करून सुरू झालेला जो प्रवास होता वाल्मिक कराडांचा, तो प्रवास आता एक खून प्रकरण जे राज्यभर चर्चेत आहे तिथपर्यंतच्या नावापर्यंत जाऊन पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आणि हीच होती वाल्मिक कराडची संपूर्ण जन्मकुंडली. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.